नमस्कार मित्रांनो, मी ओमकार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वांना उत्सुकता लागलेली की पहिला हप्ता कधी जमा होणार आहे. पहिल्या हप्त्याची तारीख आता शासनाने जाहीर केलेली आहे, त्यामुळे सर्वांच्या खात्यामध्ये पहिल्या हप्त्याची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ही रक्कम रक्षाबंधनाच्या आधीच तुमच्या बँक खात्यात येणार आहे. पहिला हप्ता सरकारने सांगितलेले की तुम्हाला रक्षाबंधनाच्या दिवशी मिळणार होता, पण आता ते इन्स्टॉलमेंट कॅन्सल करून रक्षाबंधनाच्या आधीच तुम्हाला तुमच्या बँक खात्यात ती रक्कम भेटणार आहे. तर काय आहे ती तारीख पुढील व्हिडिओमध्ये पाहून घेऊ. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारकडे महिला व मुलींचे फॉर्म असे दोन्ही मिळून एक कोटीपेक्षा जास्त फॉर्म त्यांच्याकडे जमा झालेले आहेत आणि अजूनही त्या फॉर्मची संख्या वाढत आहे. महाराष्ट्र सरकारने पंधरा ऑगस्टची मुदत वाढवून एकतीस ऑगस्टपर्यंत ही डेट वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी महिलांकडून मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल करण्यात येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टलाच मिळणार आहे असं शासन निर्णयाने सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टलाच मिळणार असून याबाबत शासनाने निर्णय घेतलेला आहे. विशेष म्हणजे सतरा ऑगस्ट रोजी सरकारकडून भव्य दिव्य कार्यक्रमाच्या माध्यमातून हे पैसे वितरित केले जाणार आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर निर्णय घेण्यात आलेल्याची माहिती अशी आहे की कार्यक्रमाला एकाच मंचावरील मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री कार्यक्रमातून उपस्थित राहतील. सतरा ऑगस्ट रोजी दोन ते अडीच कोटी महिलांना पहिल्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. तालुका, जिल्हा आणि राज्य स्तरावरील महिलांचे अर्जाची आकडेवारी समोर येत आहे. या आकडेवारी काय आहे? आत्तापर्यंत महाराष्ट्र सरकारमध्ये एक कोटी चाळीस लाख अर्ज दाखल झालेले आहेत. त्यापैकी एक कोटी अर्जाची छाननी पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर दिला जाणार होता. जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या एकत्रित हप्ता म्हणजे तीन हजार रुपये लाभार्थी आणि महिलांच्या बँक खात्यात थेट सतरा ऑगस्ट रोजी जमा होणार आहेत. तर मित्रांनो, ही माहिती महाराष्ट्र सरकारकडून आलेली आहे. तुमचा पहिला हप्ता सतरा ऑगस्ट रोजी मिळणार आहे, तर कोणतीही काळजी करू नका. तुम पैसे तुमच्या खात्यात नक्की येणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या अकाउंटला जर आधार कार्ड लिंक असेल तर नक्कीच तुम्हाला या पैशांचा लाभ भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. व्हिडिओ मित्रमैत्रिणींना किंवा महिलांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांना ही बातमी लवकरात लवकर कळेल आणि त्यांनी बँक अकाउंट लवकरात लवकर त्यांच्या आधार कार्डशी लिंक करून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.